महाराष्ट्राचे महावस्त्र दालन, लग्न बस्त्याचे माहेरघर असलेले dwarkadadas शामकुमार यांच्यातर्फे पनवेलमधून मतदान लोकोत्सव सोहळा पार पडलाय. तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान करा आणि फ्री पैठणी, फ्री शर्ट व पॅन्ट पीस मिळवण्याचे मानकरी होण्याचा मान एक्कावन्न महिला आणि एक्कावन्न पुरुषांनी मिळवलाय.
नमस्कार. आज मतदान लोकोत्सव सोहळा या सोहळ्यानिमित्त पनवेल येथील dwarkadadas शामकुमार या साडी शोरूममध्ये आपण महिला आणि पुरुषांसाठी जे पैठणी आणि सियारामची शर्ट पॅन्ट जोडी फ्रीची ऑफर ठेवली होती, या ऑफरला ग्राहकांनी आणि मतदारांनी खूप असा भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी आमच्या शॉपमध्ये आता झालेली होती आणि ज्याप्रमाणे आम्ही त्या दिली होती, कमिटमेंट केली होती, त्या कमिटमेंटप्रमाणे सर्वांना आम्ही पैठणी आणि सियाराम शर्ट पॅन्ट या जोडीचं वाटप केलेलं आहे. हा वाटप करण्यापाठीमागचा उद्देश हा आमचा प्रामाणिक उद्देश होता. मागच्या दोन तीन दोन या तीन टप्प्यामध्ये आपण पाहिले असेल की मतदानाची जी टक्केवारी आहे ती अपेक्षेप्रमाणे कमी झालेली होती आणि ती टक्केवारी कुठेतरी वाढावी आणि लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं आपण ही ऑफर राबवली गेली होती. निश्चितपणे पनवेलकरांनी या ऑफरचा खूप असा उत्तम प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे आणि यापुढेही आमच्या शोरूमच्या माध्यमातून अशा वेगवेगळे उपक्रम ग्राहकांसाठी आणि आमच्या पनवेलकरांसाठी निश्चितपणे आम्ही राबवू हे या ठिकाणी मी आश्वस्त करत आहे. निश्चितपणे समाधान होऊन गेलेले आहेत, पण काही ग्राहक लोक आमचे आज असे आहेत ज्यांना नं भेटली नाही, ते लोक थोडीशी नाराज आहेत. त्या लोकांची कुठेतरी कमी भरून काढण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. अशा लोकांसाठी ती सेम पैठणी आज आम्ही पन्नास टक्के म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये आज आपल्या शोरूममध्ये अल्प दरात ठेवलेली आहे. तर त्यांनी अशा लोकांनी आपल्या शोरूममध्ये येऊन त्या पैठणीचा निश्चितपणे फायदा घेऊ शकतात.
माझं नाव योगेश परशुराम तांबडे, राहणार धाकटा गांधा.
की तिकडे वोटिंग करून मग इथे आले.
हा, इकडं वोटिंग केलं.
कसं वाटतंय तुम्हाला पैठणी मिळाले?
मतदार आहेत आणि मतदानाची टक्केवारी कुठेतरी
कुठून आलात तुम्ही?
पनवेलवरनं.
वाढावी,
कसं वाटतंय आज साडी मिळून?
मस्त वाटते, छान, खरंच म्हणजे चांगलं वाटतं.
यामध्ये हस्तक्षेप नाही. ही जी स्कीम होती, ही जी ऑफर होती, ही फक्त आपल्या शोरूमच्या माध्यमातून राबवली गेली होती.
मैत्रिणी आल्या होत्या माझ्यासोबत, पण त्यांचं मिस झालं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.